हॅलो, धन्यवाद साहेब. या ठिकाणी
हे अतिशय कौतुकास्पद आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि नव्या पिढीच्या विषयी त्यांनी सांगितलं की खरं म्हणजे हे इलेक्ट्रॉनिक मीडिया जसा आला तेव्हा खूप मोठी क्रांती झालेली आहे आमच्या या देशामध्ये. राजीव गांधीच्या काळामध्ये खरं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये चालला आणि त्याच मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही आता हे पत्रकार, याला महत्त्व आहे की राजीव गांधी आणि आमची काँग्रेस याच्याशी फार मोठं साम्य आहे. आणि म्हणून मला आज त्याची आठवण करून द्यावी लागते की तुम्ही इथे आता माझी फार जुनी आठवण राजा भाऊनी मी सांगावे असं म्हटलं, पण खरं म्हणजे आठवणी नाही, त्या जुन्या झालेल्या आठवणींना उजा नाद आहे आणि माणूस वेडं झाल्याशिवाय हे सापडत नाही. तर प्रणितीमध्ये त्यामध्ये तुम्ही मला वाटतं कालचं भाषण इथलं तुम्ही अनेकांनी ऐकलं, नाद आहे आणि माणूस वेडं झाल्याशिवाय हे सापडत नाही. तर प्रणितीमध्ये त्यामध्ये तुम्ही मला वाटतं कालचं भाषण इथलं तुम्ही अनेकांनी मंत्री म्हणून कधीच पाहिलं नाही. मी फक्त त्या प्रणितीला जी आमदारकीची उमेदवारी दिलेली होती ती तिथं तयार झाली पाहिजे याच्याकरता दिली. कारण जोपर्यंत तुम्ही तिथं ती शाळा आहे लोकशाहीमधली, तिथं जर तुम्ही तयार होत नाही, तिला त्याच वेळेस सांगितलेलं होतं मला, त्यावेळेस आमची काँग्रेसची सत्ता होती, आप हम मिनिस्टर ऑफ स्टेट बनाते हैं म्हणून. मी म्हटलं बिलकुल नाही बनाएंगे, मी सत्तेवर होतो.
डाऊन होतं माझं.
मंत्री म्हणून कधीच पाहिलं नाही. मी फक्त त्या प्रणितीला जी आमदारकीची उमेदवारी दिलेली होती ती तिथं तयार झाली पाहिजे याच्याकरता दिली. कारण जोपर्यंत तुम्ही तिथं ती शाळा आहे लोकशाहीमधली, तिथं जर तुम्ही तयार होत नाही, तिला त्याच वेळेस सांगितलेलं होतं मला, त्यावेळेस आमची काँग्रेसची सत्ता होती, आप हम मिनिस्टर ऑफ स्टेट बनाते हैं म्हणून.
चालू आहे इथं.
मी म्हटलं बिलकुल नाही बनाएंगे, मी सत्तेवर होतो.
डाऊन होतं माझं. काम आहे मला.
पवार मी असे आम्ही तिघे इथं आलेलो होतो आणि उद्घाटन वगैरे झालं, फाउंडेशन स्टोन झालं आणि आम्ही कुणीतरी प्रश्न विचारला होता की मला वाटतं
तुम्ही काँग्रेस सोडणार का?
नाही, त्या प्रश्न विचारला होता त्यांनी, तुम्ही शरद पवारांच्या बरोबर थोडीशी अशाच आमच्यासारखी इथं जे पंढरपूर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये आणि परिसरामध्ये आज जे चालू आहे तशीच परिस्थिती होती त्यावेळेस. तुम्ही शरद पवारांच्या बरोबर राहणार का? मी म्हटलं यशवंतराव चव्हाणांच्या बरोबर, शरद पवारांच्या बरोबर मी राहणार आहे, इथून काय मी कुठे जाणार नाही, अशा प्रकारचं मी भाष्य केलेलं होतं. आणि राजकीय परिस्थिती थोडीशी बदलली गेली आणि आम्ही सरकार त्या अक्षरशः पाडलं. त्यांनी अशाच प्रकारची गॅरंटी दिली होती, काही केलं नाही. तर याच्यामध्ये मला दम वाटत नाही.
आत्ता किंवा नव्या नेतृत्वाला आणि युवा पिढीला प्राधान्य देण्याचं धोरण म्हणून प्रणितीताईंची उमेदवारी पुढं आल्याचं त्यांनी सांगितलं. स्वतः बाजूला होऊन त्यांनी प्रणिती शिंदेंना उमेदवारी दिली. तर एक पिता म्हणून नव्हे, परंतु राज्यातला एक आंबेडकरी चळवळीवर प्रेम करणारा, आंबेडकरी चळवळीसाठी.